राजीनामा द्या, राजीनामा द्या.
बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ बुलढाण्यात महाविकास आघाडीचे आंदोलन. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर इथं झालेल्या अत्याचार प्रकरणाचे पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटत आहे. बुलढाण्यात देखील महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात आलंय. बुलढाण्याच्या स्थानिक जयस्तंभ चौक या ठिकाणी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आज रास्ता रोको आंदोलन केलंय. या आंदोलनादरम्यान यावेळी राज्य सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आरोपीला तात्काळ फाशी द्या व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली.
कलकत्त्याच्या डॉक्टर महिलेचा बलात्कार आणि खून यांनी संपूर्ण देश हादरलेला असतानाच बदलापूरला दोन चिमुरड्यांवर पुन्हा एकदा बलात्कार झाला. हे सरकार जे आहे, युती सरकार, हे लाडक्या बहीण योजनेचं प्रमोशन करण्यामध्ये व्यस्त आहे. त्यांना कुठेही त्यांची सुरक्षा करण्यामध्ये त्यांना वेळ नाही, त्याकडे त्यांचं लक्ष नाही. अत्यंत असंवेदनशीलता यावर त्यांनी दाखवली. या घटनेवर तोंड उघडण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांना 7 दिवस लागले. त्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे, या सरकारने राजीनामा दिला पाहिजे आणि ज्यांनी हा बलात्कार केला, ही अमानवीय घटना केली, त्यांना तातडीनं फास्ट ट्रॅकमध्ये फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
राज्यात जी आताच लाडकी बहीण योजना आणली, लाडकी फसवी बहीण योजना जी आहे ती मी म्हणेल त्यांनी लाडकी बहीण योजना न देता त्यांनी सुरक्षा बहीण योजना ही आम्हाला द्यावी आणि या घटनेच्या विरोधात आम्ही याही नंतर रस्त्यावर उतरू. असेच जर कार्यक्रम चालू राहिले देशात महिला विरोधी, मुलींविरोधी, महिला सुरक्षित नाहीत, विद्यार्थिनी सुरक्षित नाहीत, तर यापुढे आम्ही याही पेक्षा तीव्र आंदोलन करू.